करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी तव कळा कुसरी काहीच रेनो, बोलतो वचने भाविकाशी, बोलतो वचने भाविकाशी. एका जनार्दनी तुमचा मी दास, त्याची आस पुरवावे, त्याची आस पुरवावे. शरण शरण जे हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. श्री गुरु सारिखा आस्ता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाचे आजोगे सिद्धी पावे. यहं त जन्मं यहं त मरणं, न हंति मनुष्यानि लोकं, न हंति पुनरपि जन्मं, न हंति पुनरपि मरणं. कुंतीपुत्राय बलभीमाय अर्जुनाय नमो नमः. गांधारीपुत्रं नरेशं युधिष्ठिराय नमो नमः. कुंतीपुत्राय नमो नमः, नमो नमः, नमो नमो नमः. धर्माणि अधर्म युद्धानि पराजयम अधर्म विजये धर्मम विजये धर्मम. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. विठ्ठल. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर. हो हो, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर तो राज निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलला.